नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण जो व्हिडिओ काढत आहोत तो मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आता इथं व्हिडिओ कारण तरी काय आहे, सांभाळ कसा केला हे आपण माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेतकरी.
आ, आपली ही जी पाटूर आहे ही ह्या शिळीच आहे का?
हां, आहे हे सगळं.
बरं, शिळीची येतं किती झाली हो?
पाच सहा हजार येते.
सहा येतं झाली का?
सहा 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 हजार येते.
सहा येतं झाली.
सहा सहा.
म्हणजे ही शिळी बी पाठर म्हणजे लहानपणापासून आपल्याकडेच आहे का विकत?
हा, आपल्याकडे पहिल्या दुसऱ्या त्याच्यात आम्ही आणलेले चौदा हजार रुपयाला.
केवढ्याची आहे? बरं बरं बरं.
हां, पण तीन प्लेट दिली आणल्याबरोबर तिनं,
किती पिली देते? हां हां, म्हणजे चौदा हजाराची आणली आणि तीन पिली दिली.
तीन पीस दिली. <laughs> असं झालं
अरे वा, छान छान. आणि आता तुमच्याकडे किती येतं झाली मला?
असं झालं. पाच सहा हजार येतं, सहा सहा येतं झाले आता.
सहा येतं झाली का? बरं बरं बरं. आता प्रत्येक येताला किती देते?
आता त्याचं काय म मध्ये एखादं एकच झालं, एकदा तीन झाली, पुन्हा दोन झाली, आता ह्यावेळेस दोन झाली ती.
हं, फक्त बरं बरं बरं. ह्यावेळेस दोन झाली का? कधी येईल?
ह्यावेळेस दोन, एक जानेवारीमध्ये येईल बघा.
पाठबोकड आहे का आता?
हां, बोकड विकून टाकलं, आता ही पाठ तिचीच आहे.
आता मग ह्याच्यावर गाभण आहे का नाही?
जरा उशिरा लाग आता लागत ना, आता दोन महिने लागत नाही झाली, लागू झाली जरा उशिरा ला हां उशिरा झाला, लागत झाली, उशिरा झाली, दोनदा फेर गेली.
झाली का? उशिरा झाली का लागून? बर. आता ही जी पाटूर आहे हे आपलं ह्या शिळीचंच पाटूर आहे, म्हणजे ह्याच्या बरोबरीनं बोकड झालतं अकरा हजाराला इकलं.
हां हां, ह्या शेळीचं पाठवा. हो, बोकड होतं ते अकराला इकडं, अकरा हजार एक
ती किती महिन्याचं इकलं?
सर्वसाधारण बघा पाच महिन्यात इकडं बाबा बोकड कसं पाच महिन्यात इकडं अकरा हजार रुपये बोकड इकडे.
पाच महिन्यात इकलं. चांगलं इकलं की मग पाच महिन्यात अकरा हजाराला शिळीचं.
हां, पण त्याचं दूध नाही काढलं. हां, शेळीचं.
बरोबर आहे की.
आणि पिलू विकल्यापासून एक लिटर दूध देते शेळी एका टायमाला, एक लिटर ते मापून देते
एक लिटर दूध देते. बरं, आता बी देते का?
दोन टायम. आता नाही, आता बंद झाली, आता इथं लागू झाले, बंद झाली, बंद झाली.
लागू झाल्यावर बंद झाली काय?
हां
बरोबर. पिली नसताना एक एक लिटर दूध सकाळ संध्याकाळ.
हा, पिलू असतं म्हणजे सकाळी ते तीन चार महिने पिल झाली का ती पुन्हा पिली पितच नाही, ते ती दूध काढतो आपण.
हा
आता पिली हो, एक लिटर दूध देते सकाळी, संध्याकाळी एक
नाही, पण एक एक लिटर दूध जे दिलं सकाळी एकच संध्याकाळी किती दिवस दिलं असं?
दिलं. आता बघा, आता एक महिना दीड महिना झाला शिडी आठवून बंद झालं.
बरं बरं.
पण मग वरती लागू झालं थोडं कमी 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 वरती, पण लागू होतं एक एक लिटर दूध दिलं सकाळी.
लागू व्हायला थोडा वेळ गेला, पण
फेल गेली दो एकदा मध्ये.
उलटली काय?
हां हां, उलट कसाला
हा, कासाला लागलेलं दिसतं. मग ही गाभण आहे.
गाभण आता. हो, सर्व आता दोन दोन अडीच महिने धरून झालं, दोन सव्वा दोन किंवा अडीच अशा महिने अशा दरम्यान.
किती महिन्याचं गाभण आहे? त्यांना काय वाटतंय की बाबा लवकर गाभण घालवल्यानंतर काय तोटा होतंय?
हां,
तसं
तोटा होते म्हणजे जर लहान राहते समजा, असं एक वाटतं माणसाला मोठं नाही नाही, असं काय नसते त्याचं.
नाही नाही, पिली खराब निघतेत का किंवा दूध कमी पडतंय का?
हां, सांभाळ सांभाळ असलं चांगलं असलं तर काय वाटत नाही त्याचं.
सांभाळ चांगला असला तर. बरं बरं,
आता सांभाळ नाही केलं मग त्यात काय निघणार नाही की हो. हां,
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण कास तर यानं चांगली केली.
हां, चांगली केली.
हम्म.
कारण त्याचं काय केलं आम्ही, हां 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 आम्ही कसं त्याचं ते जन्मल्यानंतर दूधच काढलं नाही कसं डॉक्टर चार पाच महिने त्याला दूधच काढलं नाही कसलं.
महिने जास्त झालेत असं वाटतंय. बर, काय खोराक ही काय
हां, काय खोराक नाही, नुसतं दुधावर शेड आता चालता थोडं खोराक आपलं गहू फिहू आपलं मका चालायचे मोठं मोठं, दुसरं काय नाही.
अं, शिळीला बिन पाठराला बी चारताय?
पाटला चालता चालतं.
बरं बरं बरं. पण ती आता चालू केली का का पहिल्यापासूनच होती?
हां, आता नाही, कारण ते मध्यंतरी एक दोन उठल्यामुळे दोन महिने बंद केलं, असं केलं.
हां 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 बरं बरं.
आता जरा ह्या वांबळी लई खराब झाली म्हणून जरा चारा चार चारा केले.
हां हां हां. कारण बऱ्याच जणांना काय वाटतंय, हां
या येण्यानंतर कसं म्हणा साहेब, त्याला नेहमी गहू म- मका असं थोडं थोडं हां ठेव ठेवतो.
हां ठेवायला पाहिजे. बरं बरं बरं.
हां,
त्याच्यामुळे दुधाचं प्रमाण बी वाढतंय, पिल्याचं पोट भरतंय.
दादा वाढ केलं तर तर सर्व अधिक खोराक थोडं.
काय नाही. हां, पाठराची केस आणि शिळीच्या अंगावरच्या केसात म्हणजे कातणीला दोन्हीत फरक वाटतोय हो.
आता फरक से पाटरू गाभण आहे ना, गाभण आहे आता दोन तीन महिन्याचं, दोन अडीच महिन्याचं पाटरू.
बरं बरं. गा नाही, गाभण असल्यावर असा आकार होतो का केसाचाही?
आणि हां, आणि आता शेटचा होतो, शेटचा एवढं पेल एवढं ते ते एवढं तेच होत नाही, पण शेटचा पण आता यायला झालं ना, कास केली ना थोडी चांगली, एक महिना दीड महिना राहिला असं अंदाज की पुन्हा शेती सुद्धा चमक मारते असं कासाला मारते पुन्हा पुन्हा
हां हां. अशी चमक मारते का? म्हणजे थोडक्यात अशी चमक मारल्यानंतर गाभण आहे म्हणायचं का मग?
मारते ना गाभणं गाभणं हो.
हां, बर
हां, तयार तयार तयारपणा बी होतो त्याला आणि गाभणंपणा होतो ना.
बर. हम्म. ठीक आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
हो हो, बरं बरं, हो हो.